बरेच लोक पुणे, मुंबई, हैदराबाद इथं मसाज केलं म्हणतात, बेंगलोरला, तिथं 2-2,500 रुपये घेतात. आम्ही फक्त 600 रुपयामध्ये फुल बॉडी मसाज करतो. आमचं उद्दिष्टच काय की अंध व्यक्तीला स्वाधार प्राप्त करण्यासाठी त्याला हे चालवलं जातं. म्हणून स्वाधार केंद्रामध्ये हे मुलं आधी प्रशिक्षण घेतात, नंतर मग सेवा देतात आणि सेवा अतिशय उत्तम असतात. ती इतके लोक खुश होतात. तिकडं 2,500 दिलं काय वाटलं नाही, पण ह्याने 600 रुपयामध्ये इतकं फ्रेश वाटतंय म्हणतात. जाताना परत 100-200 रुपये त्या अंध मुलाला टिप देऊन जातात. ऑक्युप्रेशर करून मसाज केलं जातं, बाहेर फक्त मसाज केलं जातं. तर हे अंध लोकांना ट्रेनिंग दिलं जातं 1 वर्षाचं आणि ट्रेनिंगनंतर त्यांना प्रॅक्टिस करून घेतले आणि मग पेशंटला मसाज करायला दिलं जातं. तर महिलासाठी महिला असतात, जेंट्ससाठी जेंट्स असतात, पूर्ण व्यवस्था वेगळी. आणि मसाज केल्यानंतर गरम पाण्याची सोय असते आंघोळीला. मसाज करून स्टीम दिलं तरी, स्टीम दिले म्हणजे अंगातनं घाम काढणे, त्याला स्टीम बाथ म्हणतात. नंतर मग आंघोळ करून जायचं, फ्रेश होतं. आपलं आरोग्य आपल्या हाती, औषधाविना जीवन प्रवास. धन्यवाद.